श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, पण सर्वांनी व्हिडिओला पूर्ण भरपूर लाईक पण द्या आणि जेवढं जमेल तेवढं सर्वांना शेअर करा. हा व्हिडिओ आहे एका त्या छोट्याशा तीन वर्षाच्या मुलीचा आहे. बिचारी आपल्यासोबत नाही आहे ती आता, पण त्या तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आहे आणि तो एक नराधम आहे, त्याला मोठ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे. त्या बिचाऱ्या छोट्या मुलीची काही त्यात चूक नसताना बिचारी आपल्यासोबत आता नाही आहे. तिला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे, त्यासाठी मी इथे हा व्हिडिओ बनवला आहे. मी आता काही बोलेल, काय चुकीचं बोललं असेल तर सॉरी, पण जेवढं जमेल तेवढं शेअर करा. आता तीन वर्षाच्या मुलीवर एवढा अत्याचार झाला आहे आणि त्या नराधमाने त्याला एवढं दगडाने वगैरे मारून मारून टाकलं आहे. कसं ते वाटतं ऐकायला पण खूप वाईट वाटतं, पण त्या नराधमाला कसं झा कसं वाटलं असेल त्या एवढ्याशा मुलीवर मारायला वगैरे. खरंच खूप वाईट वाटलं ही गोष्ट ऐकून. मी रात्री असंच रील्स बघता बघता मला इंस्टाग्रामवर त्या ती रील आली आणि बघून खूप वाईट वाटलं मला खरंच. त्या मुला त्यामुळे त्या नराधमाला एवढी शिक्षा कठोर झाली पाहिजे. आता त्याला फाशीची शिक्षा तर खरंच देऊ नये, कारण फाशीची शिक्षा दिल्यावर त्याला जास्तीत जास्त दोन मिनिटामध्ये त्याला त्रास होईल आणि तो मरून जाईल. पण त्याला ना असं भर चौकामध्ये जिथं त्याने त्या मुलीची मुलीला संपवलं ना तिथेच नेऊन त्याला भर चौकात सर्वांसमोर सोडा, म्हणजे त्याला बरोबर एक एक फटका किंवा एक एक गोष्ट जे सर्वजण देतील शिक्षा ना, त्याचं त्याला यातना झाल्या पाहिजे. त्या मुलीला कशा यातना झाल्या असतील, त्या छोट्याशा नो तीन वर्षाची मुलगी म्हणजे किती छोटी गोष्ट आहे ना, किती लहान बाळ असेल, तिला बिचाराला काही कळत नाही, काहीच नाही, आणि त्या बिचाराला मारून टाकलं आहे. खरंच या जगामध्ये कशी माणसं आहेत ना, खरंच कोणावर विश्वास ठेवू नये असे वाटतं. खूप असं ऐकून खूप भीती वाटते. आणि त्या नराधमाला एवढी शिक्षा झाली पाहिजे ना, फाशीची शिक्षा खरंच होऊ नये, पण त्याला एवढं भर चौकात मारलं पाहिजे ना, असं चांगलं तुडदून तुडदून मारलं पाहिजे खरंच, असं मला तर वाटतंय. मला खूप असं त्याला फोटो जरी समोर आला ना मला तर खूप वाईट वाटतं, खरंच लई वाईट मारलं पाहिजे त्याला. आणि महाराष्ट्रामध्ये आता कुठल्या गोष्टी घडल्या घडल्या ना तर रस्त्यावर पंती घेऊन मेणबत्त्या घेऊन जातात, पण त्याचा काही उपयोग नाही आहे. पणती मेणबत्त्या घेऊन काही उपयोग नाही आहे, ती का परत येणार नाही आहे. पण त्यांच्या मुलीला जी यातना होत असतील आता, जी ती त्यांच्यात नाही आहे, त्यांच्यात आठवणी वगैरे तशा लगेच भरून नाही निघणार आहेत. पण जर त्याला ज्यांच्या सो त्यांच्यासमोरच एवढी कठोर शिक्षा द्या ना की त्यांना थोडंफार त्यातलं जर वाटलं पाहिजे होतं आपल्या मुलीला मारलं त्याला थोडीफार काय तर शिक्षा झाली आहे, त्याला शिक्षा देऊनसुद्धा यांची मुलगी परत येणार नाही आहे. पण परत अशी चूक कोणी करू नये.
असं कोणाशीच मोठ्या छोट्या मुलीसोबत, कुठल्याच लेडीजसोबत कुठल्याच काही असे गैरवर्तणूक नाही झाली पाहिजे. असं अशी शिक्षा द्या त्याला. शिक्षा देऊन परत असं कुठला मुलगा कोणी काही कोणासोबत करणार नाही असं वाटलं पाहिजे. बाबा, त्याला एवढी शिक्षा झाली, आपण असं काही करू नये असं वाटलं पाहिजे, अशी शिक्षा द्या. आणि हा व्हिडिओ ल जेवढं जमेल तेवढं खरोखर लोकांना शेअर करा. त्या मुलीच्या बापाचं आणि किंवा घरातून काहीतरी थोड्या वादामुळे त्याने त्या मुलीला संपवलं आहे. पण त्या बिचाऱ्याच्या मुलीची काही चूक नव्हती. खरंच त्या मुलीसो बाबतीत वाईट वाटतं आणि त्या आईबाबांना काय वाटत असेल. खरंच मला असं विचार करून पण खूप असं वाईट वाटतं. बिचाऱ्या घरच्यांना काय वाटत असेल, एवढी छोटीशी मुलगी खेळता खेळता रोज सकाळी संध्याकाळी आपल्या दारासमोर घरात खेळणारी बागडणारी मुलगी आज आपल्यासोबत नाही आहे, कसं वाटलं असेल ना. त्यामुळे हा व्हिडिओ जमेल तेवढा सर्वांना लाईक लाईक पण करा आणि जमेल तेवढं श शेअर करा. म्हणजे त्या जो नराधम आहे ना त्याला खरोखर मोठ्यातली मोठी शिक्षा झाली पाहिजे, हीच मला तुमच्याकडून कळकळीची विनंती आहे.